पंढरपूर तालुक्याच्या हद्दीतील भीमा नदी पात्रातून वाळू चोरी करणाऱ्या 11 वाळू माफियांना सोलापूर जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आल्याची माहिती प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी दिली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, उपविभागीय दंडाधिकारी सचिन इथापे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक TY Mujawar यांनी पंढरपूर तालुक्यातील वाळू माफियांची दादागिरी रोखण्यासाठी वाळू संबंधात गुन्हे करणाऱ्या 11 जणांचा प्रस्ताव तयार केला होता. अनिल लक्ष्मण पवार राहणार गुरसाळे, तालुका पंढरपूर, कृष्णकांत दत्तात्रय पळसे राहणार तपकिरी शेटफळ, तालुका पंढरपूर, सचिन चांगदेव काटे राहणार शेगाव दुमाला, तालुका पंढरपूर, सुधीर उर्फ बापू संभाजी कांबळे राहणार चळे, तालुका पंढरपूर, पंकज रामदास गाडगे राहणार चळे, तालुका पंढरपूर, सुनील नाथ देटे राहणार लक्ष्मी टाकळी, तालुका पंढरपूर, रवी उर्फ सूरज शंकर अटकळे राहणार शेगाव दुमाला, तालुका पंढरपूर, विक्रम हनुमंत चोंडे राहणार अंबे, तालुका पंढरपूर, सागर प्रकाश साळुंखे राहणार अंबे, तालुका पंढरपूर, सचिन तुकाराम भोई राहणार सरकोली, तालुका पंढरपूर, मारुती दगडू बोंबाळे राहणार गोपाळपूर, तालुका पंढरपूर असं एकूण 11 जणांचे महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 56(1) अ ब प्रमाणे 2 वर्ष हद्दपारीचे प्रस्ताव प्रांत अधिकारी सचिन इथापे यांनी मंजूर केले. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, उपविभागीय दंडाधिकारी सचिन इथापे, पोलीस निरीक्षक TY Mujawar, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, विभावरी रेळेकर, पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले, विक्रम वडणे यांनी केली आहे. हद्दपार केलेल्यापैकी 6 आरोपींना सांगली, 3 आरोपींना कोल्हापूर, एकाला पुणे ग्रामीण तर एका सातारा जिल्ह्यात संबंधित पोलीस स्टेशनला नोंद करण्यात आलेली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.